नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यावेळची विधानसभा निवडणूक थोडी वेगळी राहणार आहे. यावेळच्या निवडणुकीत अनेक नवीन चेहरे तुम्हाला मैदानात उतरलेले दिसतील. पुढाऱ्यांची मुलं मैदान मारताना दिसतील. सध्या चर्चा आहे ती नागपूर जिल्ह्यातल्या काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघातली. VIP मतदारसंघ आहे हा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते anil deshmukh काटोलमधून 5 वेळा निवडून आले आहेत. 5 निवडणुका जिंकल्या आहेत त्यांनी आणि आज 74 वर्षांचे आहेत. पुन्हा एकदा लढण्याची तयारी त्यांनी चालवली आहे. परंतु चर्चा काही वेगळी आहे. यावेळी अनिल बाबूंना काटोलची निवडणूक सोपी नाही. म्हणजे ते नेहमी भाजपशी टक्कर देत आले आहेत. यावेळेला भाजप तर आहेच, भाजप तर राहीलच, पण भाजपशिवाय त्यांना घरातूनच मोठं चॅलेंज आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवारांना सुटणार आहे. पण इथे काँग्रेसचेच तरुण नेते, तरुण तुर्क याज्ञवल्क्य जिचकार यांनी लढायचं ठरवलं आहे. त्यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं आहे आणि काँग्रेस आपल्याला तिकीट देईल अशी त्यांची विश्वास आहे. त्यांचं म्हणणं असंही आहे की बाबा हा मतदारसंघ, काटोल मतदारसंघ काँग्रेससाठी सुटतोय म्हणून मी तिकीट मागतोय. परंतु काटोल वगैरे काँग्रेससाठी सुटण्याची शक्यता नाही. सुटायच झाला तर मग अनिल बाबू कुठं जातील? त्यांचाही मुलगा आहे, त्यामुळे तो काही काटोल सुटणार वगैरे नाही. मग याज्ञवल्क्य जिचकार एवढ्या आत्मविश्वासाने काटोलचं तिकीट काँग्रेसकडे का मागतायत? त्यांचं म्हणणं आहे तशी त्यांच्याकडे तशी माहिती आहे ही काँग्रेसला सुटतंय म्हणून, पण तसं होणार नाही. आणि ते याज्ञवल्क्य जिचकार यांनाही माहित आहे हा काँग्रेसला सुटणार नाही.
पण याज्ञवल्क्यने यावेळी ठरवलं आहे की लढायचं, त्यामुळे ते लढतील. काँग्रेसने तिकीट नाही दिलं तर अपक्ष लढतील. याज्ञवल्क्य हे काँग्रेसचे दिवंगत नेते डॉक्टर श्रीकांत जिचकार ज्ञानयोगी यांचे पुत्र आहेत. तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे त्या हिशोबाने ते येत आहेत. याज्ञवल्क्य हे जास्त समाजकारणातच जास्त राहिले आहेत. त्यांचं फाउंडेशन आहे, फाउंडेशनच्या मार्फत ते सामाजिक कामं, विधायक कामं करत असतात. राजकारणात ते पहिल्यांदाच त्यांना इंटरेस्ट आला आहे. त्यांनी आपली जन्मभूमी, कर्मभूमी, वडिलांची कर्मभूमी काटोलमधून लढायचं ठरवलं आहे. काँग्रेस तिकीट देते नाही देत त्यावर ते फार अवलंबून नाहीत असं दिसत आहे. नाही दिलं तर अपक्ष लढतील. पण यावेळेला काटोल मतदारसंघ हा तिरंगी सामना पाहणार आहे. काँग्रेस, बीजेपी आणि अनिल बाबू. अनिल बाबू ज्येष्ठ नेते काटोलचे. काटोल म्हणजे अनिल बाबू आणि अनिल बाबू म्हणजे काटोल, असं समीकरण आता पण राहिलंय. यंदा प्रथमच अनिल बाबूंना फटाके लागतायत. अनिल बाबूंची गेली टर्म अतिशय वादळी राहिली. ते 2 वर्ष गृहमंत्री होते 2019 ते 2021 पर्यंत. पण त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झाले. ते आरोप दुसरे कोण तिसरे कोण नाही, मुंबईचे पोलीस कमिशनर ते आरोप केले. त्यामुळे अनिल बाबूंना राजीनामा द्यावा लागला. वर्षभर तुरुंगात होते. पुढे कोर्टाने त्यांची सुटका केली. अशा अनिल बाबू आता लढतात का हाही प्रश्न आहे की आपल्या मुलाला ते ऐनवेळी मैदानात उतरवतात. सलील देशमुख हाही वाट पाहत असणार की बाबा केव्हा म्हणतात लढ म्हणून, बाबाच लढताय.
74 वर्षाचं वय आहे अनिल बाबूंचं, पण अजूनही ते फिट आहेत. म्हणजे तरुणांना लाजवेल असा त्यांचा उत्साह आहे. आणि चेहऱ्यात म्हणजे अजूनही चेहऱ्यावरचं सौंदर्य, फिटनेस कुठेही गेलेलं नाही. अनिल बाबू तेच जवानीत दिसायचे तसंच, पण शेवटी वय, शेवटी माणूस आहे, वय चिकटणार माणसाला. तर निवृत्तीच्या दिवसामध्ये अनिल बाबू आपल्या आयुष्यातली राजकारणातली सर्वात मोठी लढाई एका तरुणाशी लढतायत. त्याचं नाव आहे याज्ञवल्क्य जिचकार. तर जिचकार यांनी, ते राजकारणात नव्हते आतापर्यंत, पण काँग्रेसमध्ये काम केलंय त्यांनी, काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी वगैरे. महाविकास आघाडी काही त्यांना तिकीट देणार नाही, त्यामुळे तिथे तिरंगी सामना आहे. आणि भाजपने चांगली मतं खाल्ली तर मग चमत्कार, मग याज्ञवल्क्य गुलाल उधळू शकतो. पण यावेळी महाविकास आघाडीचा रंग आहे असं बोललं जाते. त्यामुळे निवडणुकीला अजून 2 महिने आहेत. दोघंही कशी हवा बनवतात. एक तर अनिल बाबू लढतात का इथपासून प्रश्न आहे, कारण अनिल बाबू नागपुरातून आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध लढतायत अशा बातम्या अधूनमधून कानावर येतात. कारण नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उभा करण्यासाठी महाविकास आघाडीकडे दणकट चेहरा नाही असं दिल्लीतल्या काँग्रेसवाल्यांचं म्हणणं आहे. सध्या तिथे प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी जोरदार तयारी केली आहे, परंतु आता अनिल बाबूंचं नावही ते दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून म्हणजे देवेंद्रच्या विरोधात सुरू आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांना सध्याचं टार्गेट आहे, महाविकास आघाडीचं टार्गेट देवेंद्र फडणवीस आहे.
एखाद दुसरी जागा पडली तर काँग्रेसला फरक नाही पडणार किंवा महाविकास आघाडीला फरक नाही पडणार. परंतु देवेंद्र हे सर्वांचं टार्गेट आहे. मनोज जरांगे पासून तर ते तुमच्या संजय राऊतापर्यंत. त्यामुळे हे टार्गेट कसं शूट करायचं, हे शूट करण्यासाठी कोण कॅन्डिडेट आहे, त्याचं उत्तर त्यांना अनिल देशमुखामध्ये सापडते. अनिल देशमुखही गृहमंत्री राहिले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या उठापटकमुळेच त्यांना जेलमध्ये जावं लागलं. तर एक प्रकारे अनिल बाबू म्हणजे देवेंद्रची टक्कर देऊन आपल्या जुन्या अपमानाचा वचपा काढू शकतात, पण अनिल बाबू ती हिंमत दाखवतील का, हाच खरा प्रश्न आहे. गृहमंत्री विरुद्ध माजी गृहमंत्री अशी लढाई झाली तर ती पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राहील. पण तो अकेला देवेंद्र आहे तिकडे, त्या अकेलाशी लढण्याची हिंमत कोण करताय? त्याकडे आता महाविकास आघाडी काय विचार करते ते पाहावं लागेल. पण एकूणच नागपूर जिल्ह्यातल्या निवडणुका यावेळी रोमहर्षक होणार आहेत, चुरशीच्या आरपारच्या लढाया होणार आहेत, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.